हा धृतराष्ट्राच्या सल्ल्यामुळं हा मोठा व्हायला लागला. याचा धनुष्यबाण हे त्या प्रत्येक घराघरामधल्या मुलांचा खेळ होता तो. तो याच्या लक्षात आलं की आपण काहीतरी वेगळं म्हणून त्यांनी आपल्या बापाशी संधान साधून धृतराष्ट्राची मैत्री लक्षात घेऊन धृतराष्ट्राने शब्द टाकला म्हणून त्याला प्रवेश मिळाला. आणि त्याला प्रवेश मिळाल्यानंतर आपण आपल्या विद्यार्थ्यांना शिकवलेली विद्या कितपत प्रगत झालेली आहे, मुलं किती शिकून पुढे गेलेली आहेत हे आपल्या राजघराण्यातल्या लोकांना कळावं म्हणून द्रोणाचार्य, आपलं कृपाचार्य या दोघांनी विद्या दिल्यानंतर त्या मुलांचा पुरस्कार समारंभ आयोजित केला. म्हणजे कौशल्य समारंभ झाला म्हणतात तो. आणि त्याकरता मोठं मैदान घेतलं आणि मोठमोठ्या राजरजवाड्यांना आणि कुरु साम्राज्यातल्या लोकांना बघायला बोलवलं की आम्ही शिक आमच्या पाठशाळेतल्या मुलांचं कौतुक करायला तुम्ही या, बघायला या. आणि मग दुर्योधन, दुःशासन ज्याला जमेल ती त्यांनी आपली विद्या प्रकट केली. धनुर्विद्या, कोणी गदायुद्ध, कोणी मल्लयुद्ध, असे सगळे तिथे प्रयोग चालू होते. त्या सगळ्या प्रयोगानंतर सगळ्यात शेवटी अर्जुनाला अर्जुनाला विशेष लक्ष देऊन शिकवलेलं असल्यामुळं अर्जुनाने विशेष प्रावीण्य सिद्ध केल्यानंतर लोकांनी टाळ्या वाजवून त्याचं कौतुक केलं. आता त्या सगळ्या गर्दीमध्ये, त्या पाठशाळेच्या विद्यार्थ्यांच्या गर्दीमध्ये कर्ण बसलेला आहे, वसुसेन बसलेला आहे. आणि तो शिकत असताना दुर्योधनाला पांडवांच्याबद्दल राग असल्यामुळे आणि दुर्योधन त्याला जवळ केल्यामुळं स्वाभाविकच कर्णाचा आणि पांडवांचा अंतर्गत काही कलह नसताना सुद्धा कर्णाला या पांडवांच्या बद्दल कार अकारण द्वेष मत्सर वाटायला लागला. त्यात तो नेहमी स्पर्धा अर्जुनाशीच करायचा. अर्जुनाच्या दृष्टीने तो स्पर्धक नव्हता. अर्जुन हा विद्यार्थी आहे, हा नुसता विद्यार्थी नाही, एक तर वयाने सात आठ वर्षांनी मोठा आहे, त्यामुळे आगाऊ पण होता, दंडेली पण करायचा. जसा भीम दंडेली करायचा तर हा सुद्धा शिक्षणामध्ये विद्या घेण्यामध्ये सुद्धा दंडेली करायचा.
त्यामुळे अर्जुनाचं कौतुक झालं की याला राग येईल, त्याला एकट्यालाच नाही दुर्योधनाला पण राग येईल, मग कौरवांना राग यायला लागला. तरी त्या स्पर्धेमध्ये, त्या कौशल्य प्रदर्शनामध्ये अर्जुनाचीच चहा झाली, अर्जुनाचंच कौतुक झालं. हे काही त्या गर्दीतल्या वसुषेणाला सहन झालं नाही आणि तिथेच तो उभा राहिला आणि एकदम ओरडायला लागला, मी अजून स्पर्धेत भाग घेतलेला नाही, अर्जुनाचं कौतुक करू नका, मी पण त्याच्या इतका समर्थ आहे. आणि तो एकदम पुढे झाला. त्याचं नाव नाही आहे स्पर्धेमध्ये, कारण ती राजपुत्रांची स्पर्धा आहे, राजपुत्रांचं कौशल्य प्रदर्शन आहे हे त्यालाही माहिती आहे, पण त्याला सहन झालं नाही, अर्जुनाचं कौतुक सहन झालं नाही आणि त्याच्यात क्षमता आहे, तो पुढे झाला एकदम. पुढे आल्यानंतर मग आता तू मागे जा कसं म्हणायचं, कारण तू त्यांचाच विद्यार्थी आहे. पण कृपाचार्य पुढे आले, म्हणाले अरे ठीक आहे, तू आलास तर ठीक आहे, तुझं नाव काय माहिती आहे, पण पद्धत असते ना, फॉर्म भरायला लागतो की नाही, नाव लिहायला लागतं की नाही. तसं त्याचं काही नाव नव्हतं, त्यांनी काही फॉर्म भरलेला नव्हता. मग त्याला विचारलं तुझं नाव काय, मग त्यांनी सांगितलं माझं नाव वसुषेण, तुझ्या आई वडिलांचं नाव काय? हे सगळ्यांसमोर झालं बरं का. मग आई वडिलांचं नाव सांगतात मला, अधिरथ आणि राधा. तर स्वाभाविकच लोकांच्या मध्ये आवाज आला, म्हणजे हा सूतपुत्र आहे. ज्यांना ते सूतपुत्र आहे माहिती नव्हतं, द्रोणाला माहिती होतं, कृपाला माहिती होतं. सूतपुत्र हे त्या ठिकाणी जाहीर झालं आणि जे त्या ठिकाणी जाहीर झाले ते मरेपर्यंत कायम कोरलं गेलं. तर ते म्हणाले अरे इथे ही राजपुत्रांची म्हणाले स्पर्धा आहे, तू कसं काय आलास? मग द्रोण वगैरे पुढ्यामध्ये आलाय तर करून दे म्हणाले, काय मीच शिकवलंय त्याला. आणि त्यांनी अर्जुनाने जेवढे प्रयोग केले तेवढे सगळे प्रयोग करून यशस्वी झाला. लोकांना काय इकडे टाळ्या वाजवलं काय, लोकांनी याच्या नावानं टाळ्या वाजवलं. जो षटकार मारतो त्याला टाळ्या वाजवतो तेवढेच लोकांना माहिती असतं. कोण षटकार मारतो हा मुद्दा महत्वाचा नसतो, त्यांना बाकी काय अक्कल नसते, त्यांना फक्त षटकार आणि चौकार दिसतो. तसं लोकांनी याच्या बाजूने टाळ्या वाजवल्या. लोकांनी टाळ्या वाजवल्यानंतर स्वाभाविकच दुर्योधन वगैरे मुलांना जास्त आनंद झाला आणि दुर्योधन वगैरे जास्त आनंद झाल्यानंतर स्वाभाविकच त्या गर्दीमध्ये अधिरथ आलेला होता या मुलांचं कौतुक बघायला. त्याच्यामध्ये आपला मुलगा भाग घेणार नाही त्याला माहिती आहे, कारण तो सूत आहे.
ही राजपुत्रांची कौशल्य ही आहे, प्रदर्शन आहे. त्या गर्दीत तो होता. त्या गर्दीत तो असल्यानंतर त्याच्या नावावर टाळ्या वाजवल्यानंतर दुर्योधन पुढे आला आणि दुर्योधनाने त्याला अगदी कडकडून मिठीच मारली. कोणाला? त्या वसुषेणाला. वसुषेणाला मिठी मारल्यानंतर अधिराला धीर झाला नाही. मुख्य राजपुत्र जो आहे दुर्योधन कौरवांकडचा, धृतराष्ट्राचा मोठा मुलगा, त्या एवढ्या सगळ्या भरसभेमध्ये पुढे येऊन त्याने आपल्या मुलाला मिठी मारली. याचा त्याला इतका आनंद झाला, त्याला भान राहिलं नाही, तर त्या गर्दीतनं पुढे आला आणि त्याने आपल्या मुलाला मिठी मारली. आता आधी त्याने आपण सुता होते सांगितलं, त्या सुताचा त्याच्या बापाने त्याला मिठी मारली. त्याच्या बापाने मिठी मारल्याबरोबर त्या गर्दीमध्ये असणारा जो भीम आहे, ज्याने आधी आपलं प्रदर्शन केलेलं आहे, तो लगेच म्हणाला, अरे हा सूत आहे, याला अधिकार कोणी दिला स्पर्धेत भाग घ्यायचा? जाहीर झालं, याला स्पर्धेत घ्यायचा भागच नाही, अधिकारच नाही, असं भीम उभारून मोठ्यानं ओरडून म्हणाला. तो म्हणाल्याबरोबर दुर्योधन पुढे आला. तो सूत असला म्हणून काय झालं, मी त्याला अंगदेशाचं राज्य देतो म्हणाले. आता तरी स्पर्धेत भाग घ्यायला काय हरकत नाही. काय होतं आणि काय झालं? मग आता दुर्योधन अंगदेशाचं राज्य देऊन बसल्यानंतर मग बोललेलं खरं करणारे लोक असतात. त्याचा विश्वासच बसे ना वसुषेणाचा, आपण आणि आपल्याला आणि अंगदेशाचं राज्य देतं म्हटलं, मग तो उन्मत्तच झाला एकदम. खरं तर त्याने झाला एवढा प्रकार बघितल्यानंतर मूर्खाने आपल्या जागेवर जायला पाहिजे होतं. उलट तो काय झालं, दुर्योधन मागे म्हटल्यानंतर कुरु साम्राज्याची सत्ता मागे आहे असं लक्षात आल्यानंतर पाच पांडवांची काय किंमत आहे? आणि तो अर्जुन जो आपल्या जागेवर बसलेला आहे त्याला त्याने आव्हानच दिलं, तू काय समजतोस, तू स्वतःला अजिंक्य समजतोस का? या लोकांनी टाळ्या वाजवल्या त्याच्या भरमात राहू नकोस, मी उभा आहे, माझ्याशी युद्ध करायला तयार हो, मी तुला आव्हान देतो. काय संबंध आहे का? महाभारतामध्ये अशा अनेक घोडचुका झालेल्या आहेत. तो आव्हान दिल्याबरोबरच कृपाचार्य पुढे आले आणि म्हणाले, अरे आव्हान काय देतोस, राजपुत्रांची सभा आहे, राजपुत्रांचं आहे, तुला नाही युद्ध करता येणार. मग दुर्योधन मी अंगदेशाचं राज्य तरी त्याला ही जागा युद्धाची नाहीच, आव्हान काय देता तुम्ही, ही युद्धाची जागा आहे का? हे द्वंद्व युद्ध करण्याकरता तयार आहे का? बरं तो क्षत्रियच आहे, तो पण माझी तयारी आहे. मग अर्जुन काय मागे येतो का? मग अर्जुनालाही थांबवला, सूतपुत्रालाही थांबवला आणि कशी तरी ती सभा गुंडाळली. सभेत सभेचा आनंद मंगल कमी झाला नाही. फक्त एकच झालं, लोकांना एवढंच कळलं की जेवढं अर्जुनाची तयारी आहे तेवढीच याची तयारी आहे, पण हा सूतपुत्र आहे हे मात्र जाहीर झालं. लोकांनी त्याचं कौशल्य लक्षात नाही ठेवलं, लोकांनी त्याचं सूतपुत्रत्वच लक्षात ठेवलं, ते मरेपर्यंत तसंच राहिलं. म्हणून तर द्रौपदी म्हणाली ना, या सूतपुत्राला मी वरणार नाही म्हणून. असा हा सूतपुत्र आता अंगदेशाचं राज्य मिळाल्यानंतर मग कशाला तो त्या अधिरथाकडे राहतोय? तो आता समर्थ राजाच झाला. मग त्याचं आयुष्य बदललं आणि तो कायम आता मी माझ्या पुस्तकात लिहिलंय, हे जे ते त्याला राज्य दिलं त्याच वेळेला त्यांनी सांगितलं असतं माझे भाऊ समर्थ आहेत, माझं धनुष्य समर्थ आहे, माझे बाण समर्थ आहेत, मी जिंकून राज्य घेऊ शकतो, दुर्योधना मला तुझा अंगदेश नको, असं म्हटलं असतं तर काय झालं असतं? महाभारतात चित्रच बदललं असतं. आता काय झालं, ते एक राज्य घेऊन तो सिंहासन बसल्यामुळे अतिशय नालायक माणसाच्या सिंहासनाकरता जन्मभर त्याला करता करावं लागलं. जे जे दुर्योधन करतो त्याला तो सपोर्टच देतो, सहाय्यच करतो. एक दिवशी वैतागून धृतराष्ट्र म्हणतो, नत्वं करोषि कामेन कर्णः कारयतात, तू स्वतःच्या बुद्धीने दुर्योधना काही करत नाही, तो तुला शिकवतो म्हणून, तो सांगतो ते तू करतोस म्हणून, स्वतःची बुद्धी वापरतच नाही म्हणून, तो सांगतो ते योग्य आहे, विचारच करत नाही. नत्वं करोषि कामेन कर्णः कारयतात, हे महाभारतातलं आहे. किती लपवणार तुम्ही महाभारतात? आणि दुर्योधनाने जे जे ठरवायचं त्याला संमती देण्याशिवाय ह्याला कामच राहिलं नाही. प्रत्येक ठिकाणी वाईट सल्ला देता. वारणावताचा जो कट तयार झाला ही मूळ कल्पना धृतराष्ट्राची आहे. धृतराष्ट्र डोळ्यानेच आंधळा नाही, मनाने आंधळाच आहे. माझं एक प्रकरणच आहे याच्यामध्ये, जन्मांधांची अंधयात्रा असं एक प्रकरणच आहे, तीस चाळीस पानात. सगळे अंधच आहे, सन्मार्गाने जाण्याची तयारीच नाही कोणाची. सन्मार्गाने जाणारी माणसं त्यांना डोळ्यासमोर नको आहेत, असे हे सगळे अंध आहेत. त्यांची मी यादी दिली, त्यांची दुष्कृत्य दिलेली आहे. संहार सुखासुखी होत नाही. एकाच वेळा अठरा दिवसावर इतकी माणसं मरतात म्हणजे काहीतरी कारण असेल. किती वर्ष चाललंय, आंबेपासून सुरू झालंय, परशुरामापासून सुरू झालं. परशुरामाने काही अक्कल वापर न वापरता मिळेल ती माणसं कापत सुटला वेड्यासारखा. तो किती मोठा आणि सहावा अवतार असला तरी त्यांनी केलेली कत्तल ही सांगण्यासारखी नाही आणि लिहिण्यासारखी नाही. तरी मी लिहिलंय, त्यांनी द्रोणाला विद्या दिली, द्रोणाने अर्जुनाला दिली, अर्जुनाने अभिमन्यू दिली, अभिमन्यूने परीक्षिताला दिली, ती जन्मी झाली. सुडातून एकूण एक एकूण एक एकूण एक महाभारताच्या सगळे अंडरकरंट ज्याला म्हणतात, अंतःप्रवाह सगळे असे सुडाने बसबसलेले आहेत, सांगता येण्यासारखे इतके भयानक आहे. त्यामुळे त्यांनी जेव्हा वारणावतामध्ये या सगळ्यांना कट करून जाळायचं ठरवलं, ही घटना शकुनी, कर्ण, दुःशासन यांना माहितीच होती. कारण वयाने मोठा आहे, विचाराने मोठा नाही, त्याने विरोध करायला पाहिजे होता. असं मारून तुम्हाला काय मिळणार आहे? समोरासमोर युद्ध करूया ना, आहे काय नाही काय, फार तर काय पराभव होईल. पराभव म्हणून का सिंहासन सोडावं लागत नाही, असं काहीतरी त्यांनी बोलायला पाहिजे होतं. त्यांनी काहीही विरोध केलेला नाही. उलट बरं झालं, एका एका परस्पर पाहुण्याच्या हातून साप मिळाला तर बरंच झालं, अशाने तो गप्प बसला. प्रत्यक्षात जेव्हा याचा सुगावा जो विदुराला लागला तेव्हा विदुराने वेगळ्या पद्धतीने निरोप पाठवला युधिष्ठिराला, सावधान सावधान, भुयार तयार करून बाहेर पडा, नाहीतर तुम्ही जळून मरणार आहात, कारण ते जतुगृह आहे, लाक्षागृह आहे, असे असे पदार्थ वापरलेत, नुसते काडी टाकायची खोटे की सगळं भरून जळून जाणार. म्हणजे पुरोचनाकडे जे काम दिलेलं आहे त्याचं त्याचं दालन तिथेच आहे, त्याचं दालन स्वतंत्र आहे, ते वेगळ्या पद्धतीने बांधलेलं आहे. दिसायला असं वाटतं की दोन्ही एकच आहेत, पण त्याच्या दालनाला काही होणार नाही अशी व्यवस्था. त्याच्याकडे काम एकच आहे, बे जेव्हा बेसावत असती त्यावेळेला वाड्याला आग लावायची. किती पद्धतीने माणसं विचार करतात. तुम्हाला असं वाटतं का असं कट कारस्थान या वर्तमानातच चाललंय? नाही, तेव्हापासून चाललंय. रावणाने सुद्धा कटच केला ना. रावणाने काय केलं, आला आणि तटकन घेऊन गेला, असं झालं. इतकं सोपं होतं का ते? एक रावण सिंहासनाधीश्वर संबंध भूतलाला आपल्या मुठीमध्ये देवांसकट जो आपण पकडू शकतो, इतका मोठा रावण, बलशाली रावण, तो त्या एका सीतेला पळवण्याकरता संन्यासाचे वेश घेऊन खालच्या पातळीवर आला. हे आपण रामायणातच आहे. हा कट नव्हता का? तसाच हा कट फसला त्यांचा. पण कट फसता फसता काय काय झालं, जेव्हा ही बातमी अनक कळली हा सगळा प्रकार लाक्षागृहाचा आहे, तेव्हा आपण बाहेर पडायला तर पाहिजे, परंतु तो भीम एकसारखा आग्रह करायला लागला, कुंती आग्रह करायला लागली, वर्षभर झालं आता आपण इथे राहतो आहोत, पण आता निघूया. भुयार पण तयार झालं. आणि युधिष्ठिर त्याला हो म्हणत नव्हता. युधिष्ठिर म्हणाला ते जर आपल्याला फसवत असतील तर आपणही त्यांना फसवलं पाहिजे. फसवलं पाहिजे म्हणजे काय, त्यांना असं वाटलं पाहिजे आम्ही खरंच घाबरलेलो आहोत आणि आम्हाला हे लाक्षागृह हे अजिबात कळलेलं नाही, हे त्यांना पटलं पाहिजे. मग त्याकरता काय करता येईल? मग त्यांनी डोकं लढवलं आणि त्यांनी सांगा सांगितलं की आपण एक काम करूया, आपल्या आईला दानधर्म करण्याची अतीव इच्छा असल्यामुळे आपण धृतराष्ट्र महाराजांकडे खजिना मागूया, दानधर्माकरता द्रव्याची कामना करूया. म्हणजे त्यांच्या लक्षात दिलं आम्ही आम्हाला काही कळलेलं नाहीये. मग ते दानधर्माची मागणी केल्यानंतर लगेचच, कारण त्यांना आम्हाला मारायचंच असल्यामुळे त्यांनी लगेच धनकोश पाठवतील. धनकोश शब्द आहे महाभारत, आणि तो धनकोश पाठवल्यानंतर इथे येईल त्याला आपण दानधर्म करायचा, आईला पुढे घालू, आईच करेल. म्हणजे एकीकडे आईचा दानधर्म चालू राहील, ते नाटक आहे. त्यांना असं वाटेल खरंच घाबरलेले आहेत आणि हे दानधर्म करतायत, तर वेळ जाईल म्हणले, मग बघू काय करायचं ते. त्याप्रमाणे निरोप गेल्यानंतर त्यांनी भरा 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 रथ भरून, आजच्या भाषेत ट्रक भरून दानधर्माकरता धनकोश आणि धान्य पाठवलं. त्या आल्यानंतर त्या वारणावताच्या लाक्षागृहाच्या दरवाजामध्ये कुंती दररोज बसायची आणि येणाऱ्या जाणाऱ्या पथिकांना, याचकांना, भिकाऱ्यांना, गरिबांना दान देत राहायची. असा बरेच दिवस तो उपक्रम झाला. बरेच दिवस उपक्रम झाल्यानंतर मग भीम आणि कुंती एकसारखी टुमटुम करायला लागली युधिष्ठिराकडे. आता खूप दिवस झालं, आपण पळूया आता, त्या पुरोचनाला वाड्याला आग लावूया म्हणाले आणि आपण पळूया. त्याच्यावरती युधिष्ठिराचं मत सांगून ठेवतो जे महाभारतकारांनी सांगितलेलं आहे आणि सगळ्यांनी लपवलेलं आहे. तो म्हणाला, तो त्याने त्याने प्रश्न विचारला सगळ्यांना, म्हणजे पाच चार भावांना आणि आईला, अशी कल्पना करा की हे भुयार तयार झाल्यामुळे बाहेर पडायची आपली व्यवस्था झालेली आहे, आपण जाऊ शकतो. पण आपण गेल्यानंतर आपण ह्याला आग लावायची ठरवले लाक्षागृहाला, म्हणजे हे जळून जाईल म्हणाले. हे जळून, हे सगळं घर जळून गेल्यानंतर ते राख होईल, भस्म होईल आणि भस्माचा ढीग होईल म्हणाले. त्या भस्माच्या ढिगामध्ये एक स्त्री आणि पाच पुरुषांची जर प्रेत सापडली नाही तर कौरव सावध होती आणि कौरवांकडे सैन्यबळ असल्यामुळे ते जर आपल्या मागे आले तर आपल्याला पर्याय नाही, ते आपल्याला पकडून देतील. त्यावेळेला काय करायचं, त्याच्यावरती कुंतीनं तोडगा सुचवलेला आहे. ते काय, इथे पाच प्रेत सहा प्रेतांची जर व्यवस्था झाली तर आपल्याला जाता येईल. कुंती वणव्यात होरपळून का मेली, त्याचं उत्तर या घटनेत. आता ती पाच प्रेत कशी मिळणार? म्हणून मग तो जो दानधर्म चालू आहे त्याच्या पोटामध्ये ते आता वाट बघतायत काय करावं. आणि महाभारतकार असं म्हणतात, दैवयोगानं नियतीने जणू काही ठरवलंच आहे अशा पद्धतीनं एक भिल्ली आपल्या पाच मुलांना घेऊन खंगलेल्या अवस्थेत वर्षां दिवसेंदिवस अन्न न मिळाल्यामुळे खंगलेल्या पोटानं रडत खडत त्या लाक्षागृहाच्या दरवाजात आलेले आहे. तिथे तर अन्नदान चालूच आहे. त्याने काय केलं, त्यांना बघता बघता अन्न मिळाल्यानंतर कधी एकदा खाऊ असं झालं. ते तर त्याने घेतलंच, पण उंची प्रकारची मद्य तिथे ठेवलेली आहे, उत्तम पैकाची दारू, तो दारू पण ते पियाले, दारूही पियाले, खा खा खाल्लं आणि जिथे बसले होते तिथेच ते आडवे झाले. महाभारतकार म्हणतात त्यांची शुद्ध गेली, जिथे बसले होते तिथेच ते आडवे. आणि तिथे ते आडवे झाल्यानंतर जेव्हा त्यांची शुद्ध गेली आणि ते सावध होणार नाहीत असं जेव्हा पांडवांना कळलं, लक्षात आलं, त्यावेळेला युधिष्ठिर म्हणाला आता आपण पळायला हरकत नाही, आता काय जावं. अपराध कोणाचा, शिक्षा कोणाला माहिती आहे का तुम्हाला? हे कोणी सांगितलं होतं का? नाही, माहिती नाही. आणि नंतर हे सगळे पळताना त्याने भीमाकडे काम सोपवलंय. वास्तविक ही जर तिथे प्रेत पडलेली आहेत आणि जर तुम्हाला रा लाक्षागृहाला पेटवायचं आहे तर ही प्रेत बाजूला करून ठेवायला पाहिजे. त्यांचे अंत्यसंस्कार दानधर्म करताय ना, मग त्याचा अंत्यसंस्कार करायला पाहिजे. पण ते झालं नाही. उलट ती संधी सा साधून भीमाला सांगितलं आता पुरोचना वाड्याला आग लाव, आणि तो जळणार याची खात्री झाल्यानंतर मग लाक्षागृहाला आग लाव, आम्ही सगळे जातो. हे सगळे पुढे गेले, त्याच्याकडे हे काम सोपवलं, त्याने भराभरा सगळ्यांना सगळीकडे आगा लावला आणि तो सटकला.
सगळं वारणावत गाव जे आहे ते घाबरलं, जिकडे तिकडे ज्वाळा झाले तर हा हा हो. बघता बघता ते राक्षागृहात असल्यामुळे जळून गेलं. तिकडे हाहाकार झाला, म्हणजे नाटक झालं. महाभारतकार म्हणतात ते पांडव जळून गेले या कल्पनेनं एकीकडे आनंदित झालेल्या धृतराष्ट्रानं त्यांचं तर्पण केलेलं आहे. <laughs> का केलं? जनतेला कळावं मला दुःख झालंय म्हणून. हे ही हरामखोर तेही हरामखोर. कोणाचं उत करायचं, कोणाच्या गळ्यात माळ घालायची, यांच्या का त्यांच्या? आणि त्यांनी दहा दिवसाचं सुतक पाळलंय, अकरा बारा दिवशी ब्राह्मणांना दान दिलंय गेले म्हणून. आणि त्याचे सैनिक ते जागा जेव्हा साफ करायला आली तर ही प्रेत सापडली. म्हणजे पांडव नक्की गेले असा त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. मोठ्यानं नाही केला, पण मनातल्या मनात केला, खाजगीत केला. दुर्योधन दुःशासन कर्ण पीडा गेली बरं झालं, आणि आपल्यावर काय आलं नाही म्हणून आनंद. इकडे हे बाहेर पडले आणि जेव्हा प्रत्यक्ष बाहेरून बाहेर पडले तेव्हा सगळे दमलेले होते. मग काय करायचं? कुंतीला तरी खांद्यावर घेतलेली आहे भीमान, आणि तिला तहान लागली. तहान, पाणी दिसत नाही म्हटल्यानंतर जरासं कुठेतरी ओढा दिसला म्हणून तो थांबला. भांड नाही, पाणी कसं मिळणार? तेव्हा आपल्या अंगावरचं जे उत्तरीय आहे ते भीमाने त्या पाण्यात बुडवलं आणि आईला खाली झोपवल्यानंतर तिला सांगितलं, तू आकर मी तू तोंडात प्याळा करतो. महाभारतात आहे, महाभारतात काहीच लपवत नाही. लाक्षागृह पेटवण्याकरता जे प्रवृत्त होतात तेही लिहितात, आणि आईला तहान लागल्यानंतर तिची तहान शमवण्याकरता आपल्या अंगावरचं वस्त्र ओलं करून तिच्या चेहऱ्यामध्ये, तिच्या तोंडामध्ये पाणी पाजण्याचं काम भीम करतो. तेव्हा भीमाचे उद्गार लिहिलेले आहेत की आमचा कसलाच अपराध नसताना, माझी माता राजमाता असताना आज तिला या वैराण वाळवंटामध्ये, वैराण अरण्यामध्ये माझ्या पिळ्यानं तिच्या तोंडात पाणी घालायची वेळ यावी, यापेक्षा नियतीचा आणखीन कोणतं क्रौर्य असेल म्हणतो. आणि खरं आहे ते. होते कुठे, आहे कुठे, झालं काय?
असा हा जो कर्ण आहे, या कर्णाचं आता उद्दिष्ट काय आहे? पांडवांना पाण्यात पाहणं एवढंच उद्दिष्ट आहे. तो पाण्यात तो का पाहतो? तर तर दुर्योधन आणि दुःशासन बघतात म्हणून. धृतराष्ट्र नेहमी त्याचं चिंतन करतो म्हणून हा तेच चिंतन करायला लागला. खरं तर दोघांचं वैर नाहीये. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जीवताकरता जेव्हा इंद्रप्रस्थाहून पांडव जेव्हा पहिल्यांदा आले तर युधिष्ठिर पुढे आहे सगळ्यांचा नेता, दादा म्हणून, मोठा भाऊ म्हणून. तर आल्या आल्या त्यांनी ज्यांची ज्यांची चौकशी केली त्यात त्यांनी पहिल्यांदा कृष्ण कर्णाची चौकशी केली. अरे तू कसा आहे, तुझी तब्येत कशी आहे, सगळी मंडळी घरातला परिवार सुखी आहात ना, असं प्रश्न विचारायला. जर मनात वैर असतं तर तो त्याला भेटलाच नसता ना. मनात वैर नाहीच आहे, कारण त्यांनी काही वाईट केलेलंच नाही. पण तो वाईट चिंतन करतोय आणि वाईट चिंतन करतो ना कुठच्या थराला जाईल त्याचा पत्ता नाही, त्याकरता ग्रंथ लिहावा लागला. या माणसावर कादंबरी लिहिण्याची या माणसाची लायकी नाही हे सांगण्याकरता मला पुस्तक लिहावं लागलं. पन्नास वर्ष झाली या पुस्तकाला, अजून एकाही शहाण्या माणसाने या पुस्तकातल्या मताचं खंडन केलेलं नाही, करणार नाही, कारण त्यात पुरावाच दिलेला आहे. सगळे श्लोक शंभर श्लोक तरी असतील याच्यामध्ये.